iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया. स्थानिक नेत्यांकडून चुकीच्या पद्धतीने आलेला प्रस्ताव धुडकावून लावला. सांगली जिल्हा तालुका खानापूर विटा नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीसाठी 20 ते 22 वर्ष निष्ठावान राहुल काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना नगरसेवकाच्या पदापासून वंचित राहावे लागले. भारतीय जनता पार्टीचे स्थानिक नेत्यांकडून चुकीच्या पद्धतीने आलेला प्रस्ताव धुडकावून लावला. फक्त नगर अध्यक्ष पदासाठी उमेदवारी देण्याचे माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील व माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांच्याकडून आलेला प्रस्ताव अनिल आप्पा बाबर यांनी धुडकावून लावला. कारण निवडणुकीच्या पूर्वी ठरल्याप्रमाणे दिलेला शब्द पाटील पिता पुत्राकडून पाळला गेला नसल्याचे नाराजी व्यक्त करत अनिल बाबर यांनी पत्रकार परिषद घेऊन नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये केला मोठा धमाका. काय म्हणालेत अनिल बाबर, चला जाणून घेऊया या बातमीच्या माध्यमातून. इंडिया न्यूज 28 पुणे विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.
राजकीय जीवनात बऱ्याच गोष्टी अशा पाळतच नाही. माझं कोण शत्रू म्हणून मी राजकीय व्यक्तीकडे बघत नाही. विरोधक त्या त्या वेळेचे विरोधक म्हणून मी बघतो. मी शत्रू कुणाला समजत नाही. त्यांचे आमचे 2019 पासून शेवटी महायुती म्हणून एकत्रित काही संबंध होते ना, आमचे संबंध आले साधा वाटभर मी तिथं काय गेलो, तिथं काय असं कुठं एकांतात भेटून नाही गेलो. तिथे गेलो, फुल दिलं, नमस्कार केलं, शुभेच्छा दिलं, आलो निघून. ह्याच्यात काय मोठं चुकीचं मी केलं? सदाभाऊ पण ज्यावेळी पार्टीत नसताना मी त्यांना पण शुभेच्छा दिलेली आहे. असं काय याच्यात? बरं, शेवटी श्री राजकीय माणसं आहेत, काही सामाजिक माणसं आहेत.
2016ला तुम्ही भाजप गुंडाळून जनसेवा
2016लाही असंच झालेलं होतं. 2016ला असंच पहिलं त्यावेळी काही पार्टीचं काय असं नव्हतं, ह्याच्याबरोबर लढत आहे, तिकडे तुम्हाला काय होईल तिथं, असंच सगळं ठरलेलं होतं त्यावेळी सुद्धा की असं आपण सदाभाऊंच्याकडनं 500 4-5 सीटा घ्यायच्या. शेवटच्या क्षणात सगळं झालेलं असताना त्यावेळी पण अशीच माझी, त्यावेळी काही पार्टीने फसवणूक केली नव्हती, फसवणूक केली होती एक दोन व्यक्तींनी केलेली होती. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आता त्याच्यावर लई काढण्यात त्यांनी ती बरोबर केलं. आम्हाला ऐन टायमात सगळं ठरलेलं असताना सगळं तोंडावर पाडलं गेलं त्यावेळी.
त्यावेळी
त्यामुळे मला नाविलाज असतो, नाविलाज असतो तेवढ्यापुरतं मला पार्टीत काहीतरी एकदा भूमिका घेतली प्रामाणिकपणे ठेवणं गरजेचं आहे. त्या नाविलाज मला त्यावेळी ती करणं गरजेचं होतं. आणि त्यावेळी पण मी प्रत्येक सभेत सांगितलं, शेवटच्या सभेत सुद्धा, की भारतीय जनता पार्टी माझ्या हृदयात आहे. मला भारतीय जनता पार्टीबद्दल तक्रार नाही, इथल्या 2-3 जणांबद्दल तक्रार, त्यांनी जी कान भरून जी केले त्याच्याबद्दल तक्रार आहे.
तशीच इतिहासाची होईल काय?
ह्याचं मी आता उद्या आमची चर्चा तरी अगोदर साहेब झाली पाहिजे, आम्हाला बसलं तर पाहिजे, काय करायचं काय नाही.
नाही, आता तुम्ही म्हणताय मी भारतीय जनता पार्टीला निष्ठावंत पाईक आहे, भारतीय जनता पार्टी माझ्या हृदयात आहे. मग आज घडीला जर भारतीय जनता पार्टीचा नगरपालिकेवरती कुठंतरी सत्तेत येण्याची संधी निर्माण झालेली असताना मग परत आपण काहीतरी
पण त्याच्याबरोबर ही पण आहे ना, जर पार्टीनं न करता ज्यांच्याबरोबर आमचं सगळं इथल्या लोकांशी ठरलेलं होतं ते जर एवढा अन्याय आणि एवढं जर चुकीची वागणूक जर होत असेल तर मग आम्हाला काय थोडा आम्ही पण आहे का नाही, आम्हाला पण काय असेल का नाही, त्याला काय का असं मी आज म्हणू शकत नाही, मी
इतिहासाची पुनरावृत्ती होण्याची शक्यता आहे.
एवढ्या वर्षात तुम्ही पार्टीत काम करताय आणि शेवटची संधी होती ती हुकलेली आहे.
असं म्हणू शकत नाही. मी स्वतःहून नाही, मला नगराध्यक्ष असं नगराध्यक्ष पद घेण्यापेक्षा 5 जणांच्या गळ्यावर पाय देऊन नगराध्यक्ष माझ्या पत्नीला घेण्यापेक्षा मला जे समाजाचं प्रेम आहे, विट्यातल्या जनतेचं प्रेम आहे, ते माझ्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. ते नगराध्यक्ष पद नसलं चालेल, माझ्या दृष्टीने ते माझ्यासाठी सर्वस्व आहे. विट्यातली जनता जी माझ्यावर प्रेम करते हे माझ्यासाठी सर्वस्व आहे. मला केवळ नगराध्यक्ष पद आणि मी काही त्याच्यासाठी म्हणजे जन्मलोय असं नाही. मी माझं काम ज्या पद्धतीने माझं चालू आहे ते माझं चालूच राहणार. होय न झालं हे नाही निघालं असं कुठेतरी समजून काहीतरी करावं लागेल, परंतु मी ते पद म्हणजे सर्वस्व समजलं, सर्वस्व विट्यातल्या जनतेचं प्रेम हे जे माझ्यावर आहे.
आणि एक असं.